मित्र, पाऊस पडून गेलेला आहे आणि आपण जाणार आहोत शेलारवाडी धरणावरती. कोकणात पाऊस पहिले एक दोन पाऊस झाले की धरणं किंवा तलाव असतील त्या ठिकाणी कोकणातली माणसं ही मासे पकडायला जातात. तर कसं मासे पकडतात आज खूप मजेशीर आहे, आपण बघायला जाणार आहोत. या ठिकाणी आपण आता गाडी लावूया आणि जाऊयात. आपण आता आलेलो आहोत शेलारवाडी धरण जे आहे त्या ठिकाणी. पहिले एक दोन पाऊस पडून गेल्यानंतर जे गढूळ पाणी धरणाकडे जातं त्यावेळी मासे हे उलट्या प्रवाहात ब्रीडिंग करण्यासाठी खरं पाहिलं तर येत असतात, अंडी घालण्यासाठी येत असतात आणि अशा वेळीच त्या ठिकाणी मासेमारी केली जाते. आपण बॅकवॉटरला आलेलो आहोत आणि आता कोणत्या लोकेशनला मासे पकडण्यासाठी लोक जमलेले आहेत ते आपण पाहूयात. पंधरा ते वीस वर्षापूर्वीचं हे जुनं धरण आहे. पाणी पातळी सध्या तरी खालावलेली आहे. हा धरण परिसर अगोदर आपण इथून पाहूयात. अतिशय खालावलेली पाणी पातळी आपण या ठिकाणी पाहू शकतो. येथे एक काका बसलेले आहेत, कदाचित ते पण मासे पकडायला आलेले असावेत. चला
बाबा जाऊ काय? चला की खाली.
या इकडून या. तर ज्या ठिकाणी पावसाचं गढूळ पाणी धरणात घुसतंय किंवा येतं, जमा होतं, त्या ठिकाणी आपल्याला हे मच्छीमार किंवा मासे पकडायला आलेले लोक दिसतील. या धरणामध्ये मगरींचा सुद्धा वावर मोठ्या प्रमाणावरती आहे. उन्हाळ्यात बऱ्याच वेळा मगरींचं दर्शन सुद्धा अधूनमधून होत असतं. ह्या बॅकवॉटर परिसरात ही जुनी जी झाडं आहेत ती कट केल्यानंतर त्याचे जे अवशेष आपण बघू शकतो. दिसायला अतिशय आकर्षक अशी ही जुनी झाडं सडून गेलेली पाण्यामध्ये, त्याचे जे सांगाडे राहिलेले आहेत खोडाचे, वेगवेगळे आकार, वेगवेगळ्या प्राण्यांचे आकार यातून आपल्याला भासतात. मित्र हो, बहुतेक आपल्याला ती जागा सापडलेली आहे. या ठिकाणी दूरवर आपण बघतोय पाणी झऱ्यासारखं वाहत आहे. तर या ठिकाणी तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे. इकडं त्याला पऱ्हा सुद्धा म्हटलं जातं. या ठिकाणी आपण पाहू शकतो ऑलरेडी दोन चार जण तिथे आहेत आणि अजून इकडून दोघं तिघ जण येत आहेत. चला आपण जाऊयात त्या ठिकाणी. मित्र हो, या ठिकाणी आपण पाहू शकतो इकडून पाणी येऊन धरणाला या ठिकाणी मिळत आहे. इकडे मासे आणि खेकडे पकडण्यासाठी माळवाडीतले ग्रामस्थ आपल्याला सापडलेले आहेत. आणि काय मासे की खेकडे,
मासे
कुठला आहे मासा हा?
मल्याचा.
मलेचा
मला
हा
मलेचा
मला मला
मळा, मळीचा मासा म्हणून फेमस असलेला मासा. किती किलो आहे?
अर्धा किलो, अर्धा एक किलो होईल.
तर एवढं काय अंदाज, अर्धा जास्त एक किलो आहे.
अर्धा एक किलो.
एक किलो. किती वेळ झाला आलेले तुम्ही?
नाही, दोन तास झाले.
दोन तासात एक किलो फक्त.
हो, मग काय करणार?
आता
पाणी सर्वकडे हे आहेत लोक.
पाऊस नाही ना.
तिकडे वरती लोक किती आहे
वाटे वाटे किती घा करणार आता याचे?
वाटे ना एका ठिकाणी.
एका ठिकाणी काय करणार?
एका ठिकाणी काय
फ्राय?
हो, काय
फ्राय
हा
काय करणार?
चलो, पार्टी जोरात आहे आज मग.
फ्राय करायचे आता.
हा
आज रविवार, एन्जॉय, सेलिब्रेट.
करा, सेलिब्रेट करा. आम्ही बघतो आम्हाला दुसरे अजून सापडतायत का.
आहेत तिकडे पुढे आहेत बरेच जे.
तिकडे तिकडे गेलेत तर बरोबर भेटतील.
बर बर बर, thank you. या ठिकाणी खेकडे आणि मासे पकडण्यासाठी ही सगळी कलाकुसर आणि एक कष्ट.
मासे अडकण्यासाठी हा सगळा उपद्व्याप आपण बघतोय केलेला
माझ्या मारला जो जायला भाऊ.
पाणी जोपर्यंत भरत नाही तोपर्यंत काढत नाही. छे,
आहे का इथे लावलेला?
हम्म.
तो तिकडचा जो ताटच भरला.
चल, या ठिकाणी ते पाणी अडवलं जातं.
आहे काय मासा आहे का बघ? हा बघा,
खाली दाखव, खालचे दाखव.
इकडनं खालती खालती बघा टोका. इकडनं बघा, इकडनं असा मासा चढतो वरती इकडनं. आणि तिथं बघा ते होल दिसतात ना, त्याच्यातनं खाली जातो, खाली टोका.
एक मिनिट,
तुम्ही दाखवा ना तुम्हाला पाहिजे.
हे पाणी धरणात मिळालेलं आहे आणि हे गढूळ पाणी ज्यावेळेस धरणात जातं त्यावेळेस मासा उलट्या दिशेनं ह्या प्रवाहात येतो, प्रवास करत करत ह्या पाण्यातून असा येतो आणि तिकडून मासा जेव्हा वर चढतो त्यावेळेस या ठिकाणी आपण पाहू शकतो हे पाईप लावलेले आहेत. मासा इथून वरती जाऊ नये म्हणून,
हा बाबा चढला दिसला का?
हो, तेच तोच म्हणतो, एक जर एका दुसरा गावला
मासा इकडून वर आत जाऊ नये.
हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघा मासा बघा इथे, तिथे इथं ठेवा.
इथं आहे.
हा बघ.
हा बघ, अरे भाई गांडाचा मासा.
या ठिकाणी तुम्ही मासा बघू शकता, हा या पाईप मधल्या पाण्यात जातो. पाईपात एकदा मासा गेला की खाली टोका ना,
हम्म.
हो. दाखव, झूम करून दाखव जरा.
टोका इथे खाली आपण बघू शकताय बांबूचं स्ट्रक्चर आहे.
काढतोस का?
हे दुसरं आहे, ते बांबू आणि कशापासून बनवलेलं आहे?
लावायचं.
काय रे, ते कशाच आहे?
हा
बांबूच दिसत नाहीये.
हो हो, मेसाच मेसाच आहे.
हा मेस नाही, मेस नाहीये रे तो.
मेसला विण विणलेला आहे.
दुसऱ्या काटे असतात.
कशाची काठी पण बांबूचे टोपल्या केलेल्या असतात.
नाही नाही, मेस नाही, वेगळा आहे.
आता पलीकडल्या पलीकडल्या पाईप मधलं पाणी खाली पडत आहे आणि त्यामध्ये मात्र मासे गोळा होतात.
वेल आहे, वेल वेल. दिसतोय का काय?
असं हे
म्हणजे आतमध्ये काय दिसतोय काय बघ.
इकडे ह्या साईडला सुद्धा आपल्याला टोपली बघायला मिळते.
नाही
पाणी फुल आल्यानंतर मासा इकडून ज्यावेळेस येणार त्यावेळेस ह्या पाईपमध्ये जाणार आणि पाईपमधून त्या खाली टोकात मासे गोळा होतात.
आला नुसतं ठेवायला नाही ते आत टाकतोच टाकायचा बांधून.
तर चांगला जोराचा पाऊस झाल्यानंतर जेव्हा फुल पाणी येईल त्यावेळेस
याला हा इथं आतमध्ये त्याच्यात बाजू आला असणार, त्या ह्याच्यात तो लागताय ना तिकडचा, त्यात कन्फर्म मासा आहे.
नक्कीच मासे हा
बांधण बोलतात, बांधण, बांधण बोलतात.
सुंदर आहे ना बाई, हरे
इथे मोठ्या प्रमाणावर मिळतील. मित्र हो, हे जे आपल्याला पूर्ण स्ट्रक्चर दिसत आहे त्याला बांधण असं म्हटलं जातं.
हम्म, बांधलेला आहे. शंकर बांधलेले आहेत ते वरती.
माहित आहे इकडनं तार आल्यात वरती लावड्या.
काय माहित आहे तुला काय झालं त्या नाही जरा माहित आहे.
आता
मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, पेजवर नवीन असाल तर पेजला फॉलो करा.
अरे ह्या ह्याला बांधलेला आहे.